हा महाराज, काय प्रकार झाला आहे? कशामुळे तुम्ही अ, विरोध करत आहेत या कामासाठी?
मी मौजे रामलिंग मुदगड येथील शिवानंद शिवशंकर मठपती, सामाजिक कार्यकर्ता असून या ठिकाणी हे गायरान जमीन गट नंबर दोनशे पंधरामधील हे जमीन मुळात गायरान जमीन असून या जमिनीवर M S C B M S C बोर्डाने तेहतीस के व्ही उपकेंद्र या ठिकाणी उभा करत आहे.
हं.
परंतु हे उपकेंद्र उभा करत असताना सर्वे नंबर त्र्याहत्तरमधील तो हलशी हत्तरगा येथून असून त्या ठिकाणी तो ते कार्य न करता ते सर्वे नंबर दोनशे पंधरा गट नंबर रामलिंग मुदगड येथे करत आहेत. त्याचा आणि याचा अर्थार्थी काहीही संबंध नाही.
हं.
तरी या ठिकाणी वेळोवेळी तक्रार दाखल केलो तरी प्रशासन काय ऐकायला तयार नाही. या ठिकाणी कलेक्टर साहेबाची परवानगी न घेण्यात ते या ठिकाणी खा खालील तलाठी,
मंडळाचे
मंडळाधिकारी तसेच ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आदी लोकांनी मिळून संगनमताने हे काम हे गायरान जमीन देण्यात आली आहे. परंतु ह्या त्र्याहत्तरमध्ये ही सर सबस्टेशन चालू असताना सुद्धा तिकडे न करण्यात यांनी दोनशे पंधरामध्ये आणले.
हं.
ह्या ह्या संपूर्ण जागेचा जर वापर जर बघायला गेलं तर ज्या लोकांना इथं जमीन नाही अशा लोकांनी गुरे ढोरे चारायची कुठं?
डोंगर.
कारण गायरान जमीन ही शासनाला देता येत नाही आणि दिली तर दिली, कंप्लेंट डोंगर पोखरून या ठिकाणी कामकाज चालू आहे. जे सी बीच्या साह्याने, हिच्या साह्याने करून त्या ठिकाणी अनेक टिप्पर विक्री केलेले आहेत. कारण या ठिकाणी गौर खनिजवाल्यांनी यावं, हिची पाहणी करावं आणि दोषीवर कडक कारवाई करावं, अशा प्रकारची नम्र विनंती मी करत आहे साहेब.
किती एकरमध्ये आहे सध्या?
ही दोन एकरमध्ये आहे.
टोटल
टोटल रान सात एकर आहे. गायरान सात जमीन सात एकर असून त्यामधले ऐंशी आर हे जमीन देण्यात आलेली आहे.
मग कि- कि- किती
कोणाच्या परवानगीने देण्यात आली?
परवानगीच नाही, याला कोणाचीच परवानगी नाही.
हं.
हं.
ग्रामपंचायतीचा ठराव घेतला आहे का?
ग्रामपंचायत ठराव घेतला, सर्व उडवाउडवीचे उत्तर दिले जाते. ग्रामपंचायतचा अर्थार्थी याला काही संबंध नाही, कारण ग्रामपंचायतलाही देता येत नाही जमीन, ना हरकत तिने दिली तरीसुद्धा, कारण हे गायरान जमीन आहे.
ग्रामपंचायतीने ठराव घेतला आहे का?
हां, ठराव घेतली ग्रामपंचायतवाल्यांनी दोनशे प दोनशे द्यायचं म्हणून, दोन एकर म्हणून द्यायचं म्हणून.
मग आता तुम्ही प्रशासनाला काय मा मा- सांगणार आहेत?
आमचं प्रशासनाला एकच म्हणणं आहे की गोरगरिबाची जोपासना व्हावं. या ठिकाणी ज्यांना जमीन नाही अशा लोकांनी गुरंढोरे चारायची कुठं? आणि हे गौर खनिज ज्यांनी कुणी विक्री केली आणि डोंगर कोणी पोखरून नेलं याच्यावर याचा अगोदर तपशील घ्यावा आणि याच्यावर योग्य अशी कारवाई करण्यात यावी.
डोंगर.
नाही लक्ष दिलं तर या ठिकाणी आमरण उपोषण चालू करू, अनेक जनतेला सामोरे घेऊ आणि या ठिकाणी छ या गोष्टीचा छडा लावण्यासाठी आम्ही कटिबद्धता राहू.
हं.